जीवासमोर पडली रम्याची बॅग, उघड होणार मोठं गुपित. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळते की रम्या वसुआत्याला बॅगा देते आणि म्हणते सगळं भर, जे काय मिळेल ते सगळं भर. तेव्हा रम्या आणि वसुआत्या बॅगा भरत असतात. तेव्हा रम्या म्हणते आई लवकर घाई कर, ते कधीही येतील इथे. तेव्हा वसुआत्या म्हणते की ते यायच्या आत आपण निघून जाऊ इथून. तेवढ्यात तिकडून जीवावरती यायला निघालेला असतो त्या रूमकडे. तेव्हा रम्या आणि वसुआत्या बाहेर यायला निघालेल्या असतात. तेव्हा वसुआ तेवढ्यात रम्याची बॅग एका टेबलला अडकते आणि रम्या तिची बॅग जोरात ओढते. तेव्हा तिच्या बॅगेचं चाक तुटून खाली पडतं. तेव्हा रम्या ते चाक उचलते आणि तिथून जायचा प्रयत्न करत असतात. तेव्हा तिच्या हातातून ते चाक खाली पडतं आणि ते चाक जाऊन पायऱ्यात जीवाच्या समोर जाऊन पडतं. तेव्हा जीवा ते चाक उचलतो आणि म्हणतो कोण आहे वरती, कोण आहे? त्याचा आवाज ऐकताच रम्याला तर धक्काच बसतो. वसुआत्याला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतंय. त्यानंतर त्या दोघी पायऱ्या चढून वरती जातात. तेवढ्यात जीवा वरती येतो आणि इकडे तिकडे बघतो तेव्हा कोण नसतंय. तेव्हा तो रूम मध्ये जातो. त्यात रम्या हळूच खाली बघते आणि त्या दोघी तिथून गपचूप निघून जातात. तेवढ्यात जीवा रूम मध्ये जातो आणि तो रूम मध्ये जात असताना त्याला मांजरीचा आवाज येतो. तेव्हा त्याला वाटतं की कदाचित मांजरीमुळे हे चाक खाली आलं असेल. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की वसू आत्या आणि रम्या घरी आलेले असतात. तेव्हा त्या मालिनीला म्हणतायत की आम्हाला काही भूक नाहीये, आमचं पोट भरलंय आणि खूप हसत असतात त्या दोघी. आणि त्या दोघी तिथून बॅगा घेऊन रूम मध्ये जातात. तेव्हा मालिनीचं लक्ष रम्याच्या बॅग कडे जातं. ती म्हणते की अशी चाक तुटलेली बॅग रम्या घेऊन गेली होती. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा काव्याला सांगत असतोय की मला अजिबात नंदिनीला दुखवायचं नाहीये, कारण because I love her. हे ऐकताच काव्याला तर धक्काच बसतो. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की वसू आत्या रम्याला म्हणत असते की आपल्याला यापेक्षाही मोठा पुरावा हाती लागू शकतोय, पार्थला परत मिळवण्याचा आणि नंदिनी आणि काव्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं तिकीट असू शकतंय. तेवढ्यात वसू आत्याचं लक्ष सामानातल्या एका तिकिटावर जातं. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की तेवढ्या तिकडे काव्या जीवाला सांगत असते की तुझ्या मनातलं प्रेम व्यक्त केलंस का नाही? तेवढ्यात जीवा म्हणतो मला भीती वाटतीये अगं. तेव्हा काव्या म्हणते अरे बोलून मोकळं व्हायचं, जसं तू मला बोलला होतास. हे ऐकताच जीवाला तर धक्काच बसतो. तर तेव्हा काव्या म्हणते की जोपर्यंत माझ्या मनातलं साचलेलं मी बोलून मोकळी होत नाही ना तोपर्यंत मला आपला भूतकाळ सुखाने जगून नाही देणार. हे बोलून काव्या तिथून निघून जाते. तेवढ्या तिकडे जीवाला खूप टेन्शन आलेलं असते. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.